मला तर त्याच्या पलीकडे मी ट्वीट ते ट्विट केलंच कारण काल आपण पाहिलंय स्टेशन मध्ये बेड आणि घेऊन गेलेत यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशन मध्ये बेड नेताना कॉट नेताना ते म्हणतात की पोलिसासाठी होतं पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशन मध्ये काटवर झोपल्याची माहिती नाही ते कुणाचे लाड आहेत ते वाल्मिकराचे लाड पुरवण्यासाठी त्याला बेडवर झोपवण्यासाठी पोलीस कस्टडीत असताना ते नेले काय यावर चौकशी झाली पाहिजे मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या हकाना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा हा बिचारा म्हणणार नाही पण त्या मोठ्या हकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वासनीय माहिती जवळच्या एका उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी दिली यावरून काही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे